मधील मायबाप जनतेला गणेश उत्सवाच्या सर्व लाख लाख शुभेच्छा देतो. सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या प्रेमाने लंडनमध्ये महाराष्ट्र रत्न आपल्या मतदारसंघातील तमाम जनतेच जनतेला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल खरंच म्हणावं तेवढं तुमचं आभार त्या ठिकाणी व्यक्त करावं लागेल. तर हा सत्कार माझा एकट्याचा नसून संबंध साडेतीन लाख लोकांचा सत्कार आहे असं मी या ठिकाणी समजतो. त्याच्यामुळे हा सत्कार तुम्हाला समर्पित या ठिकाणी मी करतो आणि गणेश मंडळाने सर्व पदाधिकाऱ्यांनी मनापासून माझ्या या ठिकाणी अंतकरणापासून हृदयापासून या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. मंदिराला मी मला वाटतं पंधरा का दहा लाख रुपये दिले
नऊशे पंचवीस करा.
तर दिले, पण तुम्ही मंदिराचं काम सुरुवात करा. पुन्हा जेवढा काही निधी कमी पडेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याचं काम मी सुद्धा त्या ठिकाणी करेल. हा शब्द इंदिरानगर म्हणजे माझंच नगर या सर्व माझ्या बांधवाला मी मनपूर्वक या ठिकाणी शब्द देतो, आश्वासित करतो. धन्यवाद.
उदगीरचे माजी मंत्री महोदय आमदार साहेब लंडन जाऊन आल्यामुळं इंदिरा गणेश मंडळ आणि बहुजन विकास अभियान, कारण साहेबांची सासरवाडी आहे, शेवटी सासरवाडीचं प्रेम सर्वांना असतं. तुम्ही लंडनला जाऊन आल्यामुळे त्या ठिकाणी उत्कृष्ट आमदार म्हणून साहेबांचा सत्कार झाला. मला या ठिकाणी साहेबांचा सत्कार या ठिकाणी करतो. माझ्या सासरवाडीमध्ये साहेबांचा सत्कार करून मी साहेबांकडे मागणी करताय की मंदिरचं काम आपल्या हातून पूर्ण व्हावं, रस्त्याचं काम आपल्या हातून पूर्ण व्हावं. कारण आमची सासरवाडीचं म्हणणं आहे की पूर्ण उदगीरचं मागण्या मान्य करता साहेबांना सांगता, पण सासरवाडीमध्ये मागण्या मान्य होत नसल्यामुळे साहेबांच्या विनंती आहे की आपल्या हातून हे काम व्हावं आणि तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तुमच्या पुढील कार्यात शुभेच्छा. तुम्ही लंडन सारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जाऊन भविष्य ठिकाणी होणार, त्यामुळे तुम्हाला देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय हिंद, जय संविधान.